मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासातील भगवती रुग्णालय खाजगीकरणाचा हा जो निर्णय आहे तो अतिशय मुंबईकरांच्या दृष्टिकोनातून, मराठी माणसांच्या दृष्टिकोनातून अतिशय खेदजनक आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथं उपस्थित आहोत. ह्या रुग्णालयाला 2025 साली जवळजवळ 57 वर्ष झालेली आहेत. हरिलाल भगवती नावाच्या त्या काळच्या दानशूर व्यक्तीने हा भूखंड रुग्णालयासाठी दिला. 100 किलोमीटर गोरेगाव ते पालघर, आता हॉस्पिटल झालेत, पण मी 70, 75, 80चा काळ सांगतो की गोरेगाव ते पालघर या 100 किलोमीटरमध्ये फारसे रुग्णालय नव्हते. आज आहेत, पण त्या काळामध्ये पालघर असू द्या, वापी असू द्या, फारसे रुग्णालय नव्हते. त्यावेळेला एक मोठा आधार या भगवती रुग्णालयाचा होता. मी ज्यावेळेला 2005ला 8ला बघितलं, 65,000 OPD इथं होती, 65,000 पेशंटची नोंद इथं झालेली आहे. पुन्हा भौगोलिकदृष्ट्या पाहिलं तर हे रुग्णालय किती महत्वाचं आहे, कारण इथे रेल्वेचं जाळं आहे. वसई असू द्या, पालघर असू द्या, ठाणा असू द्या, बोरिवली असू द्या, इथे समुद्र किनारा आहे, इथे डोंगर आहेत, आदिवासी पाडे आहेत, ठाण्यासारखा आदिवासी भाग आहे, तिथे आत्ता सुविधा होत आहेत. त्या सगळ्यांना हा आधार होता. आणि असं असताना ज्यावेळेला 2005 साली या भगवती रुग्णालयाची ज्यावेळेला स्लॅब पडायला लागले त्यावेळी ते डीनने आम्हाला बोलवलं होतं आणि सांगितलं ह्या भगवती रुग्णालय ची दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे, स्लॅब पडतायत, पेशंटला किंवा डॉक्टर नर्सेसला अपघात होण्याची शक्यता आहे. त्यावेळेला आमचे महापौर होते. मला आठवतंय की साधारण त्या काळामध्ये ह्या सगळ्या काळामध्ये सुनील प्रभू आणि सुभा राऊत असे दोन महापौर त्या काळामध्ये या भगवतीच्या वाटचालीमध्ये होऊन गेले. त्यावेळेला आम्ही माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजींकडे गेलो आणि सांगितलं की आम्हाला केईमच्या धर्तीवर या उपनगरामध्ये बोरिवलीमध्ये हॉस्पिटल पाहिजे. आणि ताबडतोब तात्काळ महापौरांना बोलवून आयुक्तांना सूचना देऊन माननीय उद्धवजींनी सांगितलं की बाबा इथे स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटी, कारण आज KM ला जायचं म्हणजे 2-2.5 तास प्रवासाला लागतात, रुग्णाचे हाल होतात. आणि झाली मान्यता मिळाली. आयुक्तांनी अनेक मिटिंग घेऊन शेवटी आम्ही शेवटची मिटिंग सर्व पक्षीय नगरसेवक 26 ऑगस्ट 2006ला स्थायी समितीच्या सभागृहात सर्व कमिट्यांचे अध्यक्ष, एकच नाही, मुंबई महानगरपालिका सर्व कमिट्यांचे अध्यक्ष, सर्व अतिरिक्त आयुक्त, आमचे R north R south, R north R मध्ये आर साऊथचे वॉर्ड ऑफिसर आणि महापौर गोपाळ शेट्टी त्यावेळचे खासदार, या आम्ही सगळ्यांनी एक मिटिंग घेतली आणि ह्या त्या गटनेते आणि त्या मिटिंगमध्ये गटनेत्यांनी निर्णय असा घेतला की भगवती हॉस्पिटल हे 1000 खाटांचा असायला पाहिजे आणि ते 3 टप्प्यात आपण करूया. मान्यता मिळाली, टेंडर निघालं, बांधकाम 2012 साली माननीय उद्धवजी साहेब यांनी ह्याचं भूमिपूजन इथं केलं पहिल्या टप्प्याचं. दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन महाडेश्वर महापौरांनी केलं. काम सुरू झालं. आज जवळजवळ काम 75% काम सुरू झाले. 320 कोटी, आकडा लक्षात घ्या, 320 कोटी मुंबई महानगरपालिकेने खर्च केले. इथे नर्सेसची बिल्डिंग आहे क्वार्टरची, डॉक्टरांसाठी राहण्यासाठी सुद्धा घरं आहेत, त्याची सुद्धा इथे प्रोव्हिजन केलेली आहेत आणि 1000 खाटा. आता या अचानक ह्या बजेटमध्ये 2024-25च्या बजेटमध्ये, 25-26च्या बजेटमध्ये आदरणीय आयुक्तांनी घोषणा केली की हे खाजगीकरणामध्ये न्यायचं. माझा पहिला आयुक्तांना पहिला सवाल आहे की तत्कालीन जे कोणी अधिकारी होते, कमिशनर होते, चेअरमन होते, खासदार होते, आमदार होते, ज्यांचा जो प्रस्ताव सभागृहात मंजूर झालेला आहे, जो प्रस्ताव सभागृहात मंजूर झालेला आहे तो तुम्हाला एकट्याला अशी घोषणा करण्याचा अधिकार आहे का? पुन्हा सभागृहापुढे आणावा लागतो, अशी माझी माहिती आहे. एक दुसरं आहे की अशा प्रकारच्या आरोग्य सेवा कारण नसताना खाजगीकरणाचं देण्याचा महानगरपालिकेची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी जनतेला त्यांनी सुख आरोग्य सेवा पुरवाव्या. ही महानगरपालिकेच्या 1888 कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे की त्यांनी महानगरपालिकेने पाणी देणं, शौचालय उभे करणे, रस्ते करणे, सेवा देणे हे महानगरपालिकेचं काम आहे. मग अशा वेळेला कुणी ह्या आयुक्तांना सांगितलं की हे खाजगीकरणाकरता आणि याचं कारण काय हे सुद्धा आम्हाला आयुक्तांकडून माहिती पाहिजे मुंबईकरांना, आम्हाला लोकप्रतिनिधींना, की तुम्ही हे कशासाठी कुणाच्या सगळ्यामुळे केले, इथल्या एमपीच्या सगळ्यामुळे केलं. मला डाऊट येतोय आणि मी संशय जाहीरपणे व्यक्त करतोय. म्हणजे आम्ही तात्कालीन मुंबई शहरातले सगळे लोकप्रतिनिधी, सगळे आयुक्त, सगळे पदाधिकारी, आम्ही मूर्ख. हा 57वा वर्ष या भगवती हॉस्पिटल आहे. 2092 साली बॉम्बस्फोट झाले रेल्वे स्टेशन बोरिवलीला, ह्याच रुग्णालयाने सगळे पूर्ण वाचवले. शेकडो रुग्ण तिकडे जखमी झाले होते, अतिवृष्टी झाली 2006 का काहीतरी, त्यावेळेला सगळ्या मुंबई शहरापेक्षा सगळ्यात जास्त रुग्ण इथे होते. कोविड झाला, सगळ्यात परफॉर्मन्स या भगवती रुग्णालयाचा एकही पेशंट इथं रुग्ण म्हणून दगावला नाही. अशा वेळेला इथे गरज असताना तुम्ही ह्या प्रकारे टेंडर करणं हे पहिलं माझं ऑब्जेक्शन.
नेहमी भगवती
ऐका, दुसरं माझं ऑब्जेक्शन असं आहे की हे भगवती रुग्णालय मगाशीप्रमाणे सांगितले, भौगोलिक परिस्थिती आहे, इथं जंगल आहे, रेल्वेचं जाळं आहे, एसटीचं जाळं आहे, आलक्षामध्ये समुद्र किनारा आहे वगैरे वगैरे वगैरे. जर एखादा अपघात झाला तर इथे आता पैसे दिल्याशिवाय पेशंट ऍडमिट होणार नाही असं त्या कंडिशन मध्ये आहे. म्हणजे त्यांनी असं सांगितलं, मुंबई आणि मुंबई शहर आणि उपनगरातील ज्या मुंबईकरांना इथं आरोग्य सेवा घ्यायची असेल त्यांच्याकडे रेशनिंग कार्ड असणं आवश्यक आहे. ज्यांच्याकडे रेशनिंग कार्ड नाही आहे त्यांना ही सेवा देणार नाही. म्हणजे जरा माझे वडील गावावरून आले आणि आजारी पडले तर इथे सेवा नाही आहे. मी टॅक्स पे मरणारा माणूस आहे. ह्या आयुक्तांनी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला, उद्या हायवेला ऍक्सिडेंट झाला आणि जर इथं आणलं तर त्याला पैसे भरावे लागणार आणि ते सुद्धा नियमाप्रमाणे आता जे पैसे घेतलात की ते तुमचं हे काढायला पैसे जे घेतात, ते तुमचं रजिस्टर करायला, आपलं जर मी इथं आलो तो ओपीडीमध्ये जाऊन माझं नाव म्हणजे 10 रुपये भर, ते सगळे मला भरायचे आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची याच्यामध्ये सुविधा दिलेली नाही, अशा प्रकारचा बोगस टेंडर. तिसरं, आर्थिकदृष्ट्या पाहिलं तर 320 कोटी रुपये खर्च झाले. इथे ग्राउंड प्लस 9 माळ्याची इमारत आहे, इथे स्टाफ क्वार्टर्स आहेत, नर्सेस क्वार्टर्स आहेत, इथे रक्तपेढी आहे, सगळं काय आहे, रक्तपेढी पण आहे इथे. आणि अशा वेळेला जो कोण टेंडर घेणार आहे त्याची मालमत्ता 55 कोटी असायला पाहिजे.
55 कोटी. आम्ही आमची प्रॉपर्टी किती आहे? आमची 1000 कोटीची प्रॉपर्टी आहे. म्हणजे तुम्ही हे कुणासाठी करता, कुणाला देता हे अंगण? हा एक माझा एक ऑब्जेक्शन आहे. म्हणून काल जी त्यांनी 24 तारखेला मार्चला महानगरपालिका सभागृहामध्ये त्यांनी जी कॉन्ट्रॅक्ट फ्री बीड बिल्डिंग लावली होती, ज्यांना कुणाला टेंडर भरायचं त्यांना बोलवलं होतं, ती मिटिंग आम्ही उधळून लावली. आणि ते सगळे जे आले होते भरणारे, ते माझ्या माहितीप्रमाणे ज्यांनी कांदिवली, मालाड, बोरिवलीमध्ये महानगरपालिकेचे छोटे छोटे जे वास्तू घेतलेले आहेत चालवायला, तेच आले होते. मी सांगितलं पहिले ह्या सगळ्यांची पहिल्यांदा ऑडिट करा. ह्यांनी महानगरपालिकेची जागा गेले, हे करोड रुपये पेशंट म्हणून वसूल करतायत, ते नियमाप्रमाणे वागत नाही. ते माझ्या भगवतीला बीड भरणार असतील तर त्यांना मी या भगवतीच्या दरवाजाच्या आत घेऊन देणार ना, अशा प्रकारचा मी प्रशासनाला इशारा दिलेला आहे. आयुक्तांनी आम्हाला प्रॉमिस केलेला आहे. आम्ही काल विधानसभेत जाऊन अंबादास दानवे सभागृह विरोधी पक्ष नेत्यांना भेटलो, सुनील प्रभू आमदार माजी महापौर यांना भेटलो, सचिन अहिर यांना भेटलो, अनिल परब साहेबांना भेटलो. आणि हे सगळे लोक सुद्धा विधानसभेत आज उद्या प्रश्न उपस्थित करून हा जो प्रशासनाचा आणि काही लोकप्रतिनिधींचा दावा आहे तो उधळून लावल्याशिवाय हा मुंबईतील मराठी माणूस राहणार नाही, अशा प्रकारचा मी इशारा दिला.